ज्ञानोत्तर भक्ती काय विचार आहे, कसा करायचा? आपण रोज काकड्यामध्ये एक प्रमाण देतो, ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा. हे ज्ञानोत्तर भक्ती आहे की नाही, ते याच्यापेक्षा काही वेगळं नाही आहे. ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा म्हणजे ज्ञान आहे ते गिळोनी म्हणजे आत्मसात करुनी काय करा, गावा गोविंदुगा. गावा गोविंदुगा या शब्दाचा अर्थ भक्ती, यालाच ज्ञानोत्तर भक्ती म्हणा. एवढ्यावरही सगळ्यांना विषय समजला तर रोजचं पाठातलं प्रमाण देऊन जातो. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त
ऐसे करी मी भक्त.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. महाराज सांगतात मी भक्त तू देव ऐसे करी. हे जे मी भक्त तू देव आहे की नाही, यालाच भक्ती म्हणा. पण ही भक्ती सांगताना महाराजांनी सांगितलं नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. हे फार विशेष आहे बरं, ऐका. हे नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव म्हणणं हे इतकं सोपं नाहीये. जरा पुढे बोलू. हे नको ब्रह्मज्ञान कुणी म्हणावं? तुकाराम महाराजांनीच म्हणावं. दिलीप महाराज, दीपक महाराज, आपण फक्त चाल लावावी, बरोबर आहे. हे काही सोपं आहे का नको ब्रह्मज्ञान म्हणणं? फार फार तर कीर्तनाला अभंग घ्यावा, कारण आपल्याला अभंगाप्रमाणे कुठं वागायचं असतंय म्हणून अभंग घ्यावा. नाही, असं नाही. म्हणजे याचा अर्थ नको ब्रह्मज्ञान म्हणणं इतकं सोपं आहे का? जगद्गुरु तुको आमचे गुरुजी गुरुरे भाऊ पाठामध्ये असताना आम्हाला सांगायचे, हा जो नको शब्द आहे की नाही, नको, हे फार महत्वाचं आहे. जरा आता व्यवहार, आपण सगळी जाणती मंडळी आहेत, माझ्यापेक्षा वयाने अनुभवाने ज्येष्ठ मंडळी आहात. काय आहे, नको म्हणायला फार ताकद लागते महाराज. नाही म्हणायला फार ताकद लागते. होय म्हणणं सोपं आहे, पण नाही म्हणणं अवघड आहे. बघा पटतंय का नाही का लक्षात आलं? आणखी सांगतो मी तुम्हाला, नाही म्हणणं अवघड आहे, नको म्हणणं, नको नको म्हणणं अवघड आहे. उग आपण सगळी घरातली आहे तर मी नेहमीचा महाराज म्हणून उदाहरण देतो. तुम्ही कीर्तन झाल्यानंतर नारळ आणि पाकिट मला द्या, मी नको म्हणेल का? संपलं काम, इथं संपलं, उदाहरण संपलं. नको म्हणायला फार ताकद लागते महाराज. नको हे व्यवहारातलं उदाहरण आहे, पण हे सगळीकडे लावून घ्या. आता तुम्ही सगळीकडे लावून घ्या. नको म्हणायला फार म्हणजे जरा पुढे बोलू आणखी. तुम्ही मला समजा फोन केला, चंद्रकांतराव, तुम्ही फोन केला आणि महाराज अमुक अमुक तारीख पाहिजे, माझ्याकडे ती तारीख रिकामी असल्यानंतर मी नको म्हणणं फार अवघड आहे, ताकद लागते. कीर्तनाची तारीख सुद्धा आल्यानंतर नको म्हणायला फार ताकद लागते महाराज. आता आम्ही कधी फोन येतात हे वाट बघतोय आता महाराज, बरोबर आहे का? ताकद लागते नको म्हणायला. हे जाऊ द्या, लौकिकात जर अशी स्थिती आहे, हे लौकिकाचं जर आमची अशी स्थिती आहे, इथं विचार करा ब्रह्मज्ञानाबद्दल तुकोबाराय नको म्हणतात. ब्रह्मज्ञान मला परत प्रश्न पडतो, नको कोणी म्हणावं? हा नको शब्द येतो कधी? नको या शब्दाची सिद्धी कधी? जरा विचार करा. मराठीमधल्या प्रत्येक शब्दाच्या सिद्धी करता एक विशिष्ट भूमिका आहे. प्रत्येक शब्दाच्या सिद्धी करता एक विशिष्ट. मग काय आहे, आपल्याला आपली मातृभाषा मराठी असल्यामुळे बऱ्याच वेळेला अतिपरिचयात अवज्ञा होत आहे. हे आपल्याच भाषेचं कौतुक किंवा आपल्याच भाषेचं वैभव आपल्याला माहीत नसतं. मराठीतला प्रत्येक शब्द हा इतका सामर्थ्यवान आहे, इतका ताकदवान आहे. प्रत्येक शब्दाच्या पाठीमागे एक भूमिका. नको म्हणण्याची सिद्धी कधी होते? याला एक तत्वज्ञानाने साधी भाषा अशी वापरली आहे की नको म्हणण्याकरता असावं लागतं, मिळाल्यानंतर नको म्हणणं या नको म्हणण्याची सिद्धी आहे. वस्तू मिळाली मग नको म्हणणं याला नको म्हणण्याची सिद्धी आहे. जर वस्तूच मिळाली नसेल तर नको म्हणण्यामध्ये काही अर्थ राहत नाही. नको या शब्दाला निषेध असा शब्द तत्वज्ञानामध्ये आहे आणि त्या निषेध या शब्दाला प्रतिषेध हा आपल्याकडे पारिभाषिक शब्द सांगितला जातो. आणि तो प्रतिषेध दोन पद्धतीने वापरला जातो, प्रसक्त प्रतिषेध आणि अप्रसक्त प्रतिषेध. प्रसक्त प्रतिषेध आणि अप्रसक्त प्रतिषेध याला तत्वज्ञानातल्या भाषेमध्ये प्राप्तिपूर्वक निषेध आणि अप्राप्तिपूर्वक निषेध असं म्हटलं जातं. याला अगदी सोप्या भाषेत बोलायचं झालं तर मिळालं म्हणून नको म्हणणं, मिळालंच नाही आणि नको म्हणणं याच्यात फरक आहे. विठाला वस्तू मिळावी आणि मग नको म्हणावी, वस्तूच मिळाली नाही आणि नको म्हणायला लागला, काय अर्थ आहे काय? वस्तू मिळावी आणि मग नको म्हणावी ना. वस्तू जर मिळाली नसेल तर नको म्हणण्याला काही अर्थ नाही. आता तुम्हाला उदाहरण देतो. समजा आपल्या बोरगावमधून दहा माणसं गाडीत बसली आणि पंढरपूरच्या वारीला निघाली. गाडीत बसली इथून संस्थांवर पंढरपूरच्या वारीला निघाली. अकरावा मनुष्य गाडीच्या कडेने फिरत होता आणि गाडीत बसलेल्या माणसांना म्हणत होता, तुम्ही जा पंढरपूरला, मला नको, तुम्ही जा, मला नको, तुम्ही जा. गाडीत बसलेले म्हटले, तुला चलच म्हटलो नाही तर नको का म्हणायला लागलाय, आमचं आमचंच पडलंय आम्हाला, तुझं काय घेऊन बसला म्हटलंय. याचा अर्थ जर त्याला चल म्हटलो नाही तर त्याच्या नको म्हणण्याला अर्थ नाही. तसं नको ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान मिळालंच नसेल तर नको म्हणणं याला काही अर्थ नाही. मग हा नको कधी आहे? मिळाल्यानंतरचा हा नको आहे, प्राप्तीपूर्वक निषेध आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला त्या ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी फार सांगू नका, कारण ते ब्रह्मज्ञान आम्हाला अगोदरच प्राप्त आहे. सर्वात्मकपण माझे हिरोनी नेतो कोण? महाराजांची भाषा किती गोड आहे पहा. सर्वात्मकपण माझे हिरोनी नेतो कोण? हिरोनी या शब्दाचा अर्थ चोरोनी. माझी सर्वात्मकपणाची अवस्था कोण चोरून घेऊन जाणार आहे? चोरून कोणीही घेऊन जाणार नाही. त्याची दोन कारणं ऐका, मला वाटतात ती दोन कारणं सांगतो. एक, सर्वात्मकपणाची अवस्था ही चोरण्यासारखी नाही म्हणून याची कोणी चोरी करणार नाही, कारण ही अवस्था निराकार आहे, निरवयव आहे आणि चोरी ही सावयवाची होत असते, निरवयवाची नाही. हे चोरण्यासारखं नाही म्हणून याची कोणी चोरी करणार नाही. थोडं गमतीने बोलू, याची कुणाला गरजच नाही म्हणून कुणी चोरी करणार नाही. पटलं का बघा? कुणाला गरज आहे महाराज? सर्वात म्हणजे कीर्तनाला गेलो बोधले महाराजांच्या कीर्तनाला गेलो आणि तिथून ज्ञान चोरून नेलं, शक्य आहे काय? हा चप्पल चोरीला जाईल नाही असं नाही, गरज त्याची आहे, ज्ञानाची कोणाला गरज आहे? गरज माणशी गरजेची वस्तू माणसं चोरतात. सर्वात्मकपणाची अवस्था तुकाराम महाराज म्हणतात माझ्याकडे प्राप्त झाल्यामुळे, ज्ञान अवस्था मला प्राप्त झाल्यामुळे याची कोणी चोरी करणार नाही. मग या ज्ञानाच्या पुढं असणारी जे चिंतन आहे ते भक्तीचं चिंतन आहे. त्या भक्तीची अपेक्षा आहे, मी भक्त तू देव ऐसे करी, किंवा अद्वैती तो माझे नाही समाधान, गोड हे चरण सेवा तुझी, किंवा तत्वज्ञानातलंच वचन सांगायचं झालं तर भक्त्यर्थम कल्पितद्वैतम अद्वैतादपि सुंदरम, अद्वैतापेक्षा सुद्धा सुंदर अशा पद्धतीचं जे आहे ते कल्पित द्वैत आहे, म्हणजे भक्ती आहे. या ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्तीमध्ये हा भक्त आहे, हा गोपाळ आहे. हा गोपाळ ज्ञानपूर्व भक्तीतला नाही, हा गोपाळ ज्ञान लक्षण भक्तीतला नाही, तर हा गोपाळ ज्ञानोत्तर भक्तीतला आहे. आणि ज्ञानोत्तर भक्तीतला असलेला गोपाळ ज्ञानोत्तर भक्ती काय करते? भगवत स्वरूपाला प्राप्त करून पुन्हा भगवंताबरोबर बोलणं करून देते. भगवत स्वरूपाला प्राप्त करून पुन्हा भगवंताबरोबर बोलायला लावते, ती ज्ञानोत्तर भक्ती आहे. अशा ज्ञानोत्तर भक्तीतला एक गोपाळ भगवंताच्या समोर उभा होता. भगवंतानी त्या गोपाळाकडे पाहिलं, गोपाळाने त्या भगवंताकडे पाहिलं, भगवंतानी त्या गोपाळाला विचारलं, गोपाळा तू एवढा समाधानी दिसतोय, निश्चिंत दिसतोय, अगदीच आनंदी दिसतोय, याचं गमक काय? अभंगाचं पद्य.
तुझे संगती
तुझी संगती झाली अमुची निश्चिंती. त्या गोपाळाने देवाकडे पाहिलं, देवाला सांगितलं, देवा ही जी निश्चिंत अवस्था झालेली आहे त्याचं कारण एकच आहे, तुझी संगती.